आता मात्र पकडण्यात आले. निश्चितपणे हा अतिशय गडी बाद करण्यात यश आलेला आहे. जबरदस्त असा हा सामना. 5 गुणांची कमाई करताना खूपच छान. बघूया जबरदस्त असा सामना. उधवा ए आणि आशागड ए आणि परत एकदा रेडर बाद. खूपच घाई करताना जबरदस्त गुण जातो तो उधवा ए संघाला. खूपच छान असा रंगलेला सामना. बघूया कोणता संघ विजय होतो. परत एकदा सिग्नल दाखवताना पंचांकडे चालू असलेला हा सामना. आणि 2 पॉईंट मिळवताना उधवा ए संघ. खूपच चांगला सामना, रोमांच अवस्थेत झुकलेला सामना. अजूनही कोणता संघ विजयी होईल हे सांगता येत नाही. या ठिकाणी उधवा संघ थोडासा पुढे जाताना. पहिल्या डावात आशागड ए हा संघ पुढे होता, परंतु त्याचे पुनरागमन अतिशय सुंदरपणे करून उधवा ए हा आघाडी मारताना. आणि आता मात्र खूपच चांगले पकड होते, गुण जातो तो आशागड ए संघाला. आणि पुन्हा एकदा आशागड ए संघाकडून बोनस गुण घेण्याचा प्रयत्न होतो. उजवा कोपरा घातलेला आहे, बोनस घेण्याचा प्रयत्न होतो, परंतु अजूनही यश येत नाही. परत एकदा चांगली सर्व्हिस करताना अतिशय लाजवाब सर्व्हिस आणि बोनस प्लस पॉइंटची कमाई करताना आशागड ए संघ. जबरदस्त असे सामने या ठिकाणी रंगतात. पहिला सामना ज्युनियर विभागाचा, आशागड ए विरुद्ध उधवा ए. आक्रमक दर्जाचा खेळ दाखवताना, आपला नॅचरल गेम दाखवताना उधवा एचा जबरदस्त असा प्लेयर आणि बोनस गुण मिळालेला आहे उधवा ए संघाला. खूपच चांगले रेडर बाद घोषित केलेला आहे. पुन्हा एकदा गुण जातो तो उधवा ए संघाकडे. पहिला सामना या ठिकाणी जबरदस्त असा रंग अवस्थेत.
रोमांच भरलेला सामना. विजयाच्या दिशेने जाताना उधवा ए संघ. आतापर्यंत काही आणि अशा पद्धतीने उधवा ए हा संघ निश्चितपणे जिंकलेला आहे. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन आणि हारलेल्या संघाचे हार्दिक कौतुक. खूपच चांगला सामना या ठिकाणी उधवा ए आणि आशागड ए या दरम्यान झाला. यामध्ये पहिल्या डावात आशागड ए हा संघ आघाडीवरती होता, परंतु दुसऱ्या डावामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आपला नैसर्गिक खेळ दाखवून उधवा ए हा संघ